हाय सर्वांना, आज आपण बनवत आहोत सगळ्यांचेच आवडीची कढी पकोडे. तर बनवायला खूप सोपी आहे. तर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने कढी केली जाते. गुजराती, पंजाबी वेगवेगळे कढीचे प्रकार आहेत. तर मी साधी सोपी जशी माझी आई बनवायची तशीच इथे कढी बनवून दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले, पाव चमचा ओवा चोळून टाकला आहे आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. चिमटभर यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घेते, म्हणजे भजे कसे मऊ लुसलुशीत होतात आणि व्यवस्थित कढी शोषून घेतात. तर इथे आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर हे आपण भजे करण्यासाठी पीठ भिजवून घेत आहोत. तर जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे, थोडं पाणी टाकायचं आणि असं हाताने फेटून घ्यायचे. खूपच पीठ पातळ केलं तर व्यवस्थित भजे सोडता येत नाही, त्यामुळे कढीमधले भजे करण्यासाठी पीठ असंच थोडंसं घट्टसर ठेवायचे, म्हणजे भजे व्यवस्थित सोडता येतात. कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. यामध्ये आता लहान लहान आपण भजे सोडून घेऊयात. तर हे भजे फुगून मोठे होतात, त्यामुळे भजे करताना छोटे छोटे करायचे. आपण सोडा टाकलेला आहे, भजे व्यवस्थित फुगले जातात. तर आता मीडियम गॅसवरती आपण हे भजे तळून घेऊयात. तर एका वेळी जेवढे भजे बसतील तेवढे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि 1 मिनिटभराने नंतर हे भजे वर खाली करून आपण तळून घेऊया. भज्याचं पीठ जर खूप पातळ झालं तर भजे व्यवस्थित सोडता येत नाहीत, मग ते चपटे भजे बनतात, वाकडे तिकडे होतात. त्यामुळे असे व्यवस्थित भजे बनण्यासाठी पीठ जरा घट्टसर ठेवून भजे सोडून घ्यायचे आहेत. तर इथे भजे व्यवस्थित भाजलेले आहेत. तर कलर जरासा भज्याचा चेंज झाला की हे भजे तळून काढून घ्यायचे आहेत. तर हलका याला लालसर रंग आलेला आहे. आता आपण हे भजे काढून घेऊयात आणि राहिलेले सुद्धा भजे सेम असेच सर्व तळून घेऊयात. तर पाहू शकता तिथे असे टम फुगलेले भजे आपले तयार झालेले आहेत. तर भजे तयार आहेत. आता आपण कढी बनवून घेऊयात. तर इथे मी अर्धा पेला दही घेतलेला आहे. आता हे दही आपण फेटून घेऊयात. तर बऱ्याच वेळेस असं होतं की कढी फुटली जाते, सॉरी, तर कढी फुटू नये यासाठी कढीचं मिश्रण असं बनवून घ्यायचं, म्हणजे कढी फुटत नाही. आणि फोडणीमध्ये कढी केव्हा टाकायची हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, तुमची कढी कधीच फुटणार नाही. अर्धा पेला दह्यामध्ये मी 4 चमचे बेसन टाकून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित फेटून घेऊयात. यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूयात आणि हे आता दोन्ही एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. असं करून जर कढी बनवली तर कधीच कढी फुटणार नाही आणि याच्यामध्ये गुठळ्यासुद्धा अजिबात राहत नाहीत. तर 3-4 मिनिट व्यवस्थित हे दही आणि बेसन पीठ मिक्स करून घ्यायचे.
तर तुम्ही पाहू शकतात एकदम मऊ स्लरी असते, तसंच आपण इथे हे मिक्स करून घेतले. तर तुम्हाला जेवढी कढी बनवायची आहे तेवढं तुम्ही इथे पाणी टाकू शकतात किंवा नंतर कढीमध्ये टाकलं तरीही चालेल. तर इथे मी एकूण 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर व्यवस्थित आता आपण इथे दही आणि बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपण इथे बॅटर तयार केलेलं आहे. तुम्हाला जर परफेक्ट कढी बनवायची असेल तर सेम अशाच पद्धतीने करून पहा, कधीही कढी फुटणार नाही. तर आता आपण जे भजी तळून घेतलेलं त्याच कढईमधलं मी तेल कमी करून घेतले आणि 1.5 पळी तेल यामध्ये ठेवलेलं आहे शिल्लक फोडणी करण्यासाठी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे फोडणीसाठी. नंतर आपण गॅस बंदच करणार आहोत. तर तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली व्यवस्थित फुटू द्यायची आहे. फोडणी व्यवस्थित बसली तर कढी चविष्ट बनते. तर इथे पाहू शकतात मोहरी छान तडतडतीये. आता यामध्ये 8-9 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात आणि 2 उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या टाकून घेऊयात. आता हे भाजून घेऊयात. तेल जर खूप गरम झालेलं असेल तर पटकन गॅस मोहरी टाकतानाच बंद करावा. मिरची चांगली भाजली गेली की इथे गॅस बंद करून घेणार आहोत आपण. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की कढी फुटते, तर गरम तेलामध्ये जर आपण कढी टाकली तर ती 100% फुटणार, त्यामुळे गॅस बंद करून घ्यायचा. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. व्यवस्थित हे परतून घेतले. तेल खूप गरम आहे तर यावेळेस आपल्याला इथे कढी टाकायची नाही आहे. तेलाचं टेम्परेचर जरासं कमी होऊ द्यायचं आहे. तर फोडणी थोडीशी थंड झाली की यामध्ये आपण कढीसाठी जे पीठ बेसनचं आणि दही मिक्स केलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. तर फोडणी आपली व्यवस्थित एकदम खमंग झालेली आहे आणि थोडीशी थंडसुद्धा करून घेतली आहे. तर या स्टेपला आपण इथे बेसन आणि दही मिक्स करून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे. गॅस आणखीन बंदच आहे, मी चालू केलेला नाही आहे. तर एका हाताने हे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एका हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला तुम्ही हे मिश्रण टाकू शकतात, म्हणजे कढी केव्हाच फुटणार नाही. तर आता आपण गॅस चालू करून घेऊयात आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला जेवढी कढी बनवायची आहे तेवढं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर पाणी आपल्याला थंड वापरायचं नाही आहे, थोडं गरम पाणी करून घ्यायचं आणि ते यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे कढी व्यवस्थित एकजीव होते. कढीची टेस्ट बदलत नाही. गार पाणी टाकलं तर कढीला जेवढी टेस्ट आलेली असते तेवढी कमी होते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर आता आपण हे सर्व मिक्स केलेलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सतत हे मिक्स करत राहायचं आहे. ह्याला उकळी येईपर्यंत अधूनमधून आपण हलवून घेऊयात. तर एकदम जबरदस्त अशी कढीची फोडणी झालेली आहे आणि कढीसुद्धा. तर यामध्ये मी आणखीन अर्धा ग्लास पाणी गरम करून टाकणार आहे, कारण भजे यामध्ये टाकले की भजे कढी शोषून घेतात आणि जशी जशी ही कढी शिजत जाईल, बेसन यामधलं शिजत जाईल तसं याला घट्टसरपणासुद्धा येतो. तर इथे मी आणखीन अर्धा ग्लास पाणी गरम करून टाकलेलं आहे. उकळी येईपर्यंत अधूनमधून ही कढी अशीच हलवून घ्यायची आहे आपल्याला. तर आता कढी चांगली उकळी येणार आहे कढीला. तर इथे आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली टाकून घेतली आहे. तर आणखीन आपण इथे मीठ टाकलेलं नाही, तर मीठ सगळ्यात शेवटी टाकणार आहोत, ते लक्षात ठेवायचे. भज्यामध्ये मीठ टाकलेलं आहे पण कढीमध्ये मीठ टाकून नाही घेतलं आणखीन. तर ते पाहू शकतात कढीला चांगले आता उकळी येते. तर कमी गॅसवरतीच हे मी सतत ढवळत राहिले आणि आता याला उकळीसुद्धा येते. तर या स्टेजला तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकतात. मीठ टाकल्यानंतर परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ बरोबर आहे का नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. कढी जर चवदार झाली तर खायला कढी भात खूप छान लागते, त्यामुळे मीठ अंदाजाने व्यवस्थित चवीनुसार टाकून घ्या. तर कढीला चांगली येते उकळी येते, मस्त एकदम घमघमाट कढीचा सुटलेला आहे. आता यामध्ये आपण भजे टाकून घेऊयात. तर मी इथे अर्धे भजे टाकून घेते आणि अर्धे नंतर टाकणार आहे. तुम्ही हे भजे एकदम सगळे टाकून घ्या किंवा जेवणाच्या अगोदर 10 मिनिट टाकले तरी चालेल, व्यवस्थित ते भजे मुरले जातात. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर परत टाकून घेतली आहे आणि आणखीन 2-3 मिनिट आपण हे असंच उकळवून घेऊयात. भजे टाकल्यानंतर हे असं हलवून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनिट शिजवून मी हे बाउलमध्ये कढी काढून घेते. तर झटपट साधी सोपी आणि घरच्या साहित्यात होणारे आपण कढी पकोडीची रेसिपी पाहिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. गरमागरम भातासोबत सर्व करा, सोबत पापड घ्या, एकदम जबरदस्त फक्कड बेत आहे आणि सर्वांनाच खूप आवडेल. तर माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणार बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आठवड्यातून आपण 6 रेसिपी अपलोड करत असतो. तर आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त कढी भात खाऊन घ्या. Bye bye.